नमो बुद्धाय आणि जय भीम मित्रांनो. मित्रांनो, जसं की तुम्हाला माहिती आहे की मागच्या एपिसोडमध्ये आपण बुद्धिस्ट मुलींच्या नावाची चर्चा केली होती आणि मी तुम्हाला मुलींची तेरा बुद्धिस्ट नावं सुचवलेली होती. तर मित्रांनो, या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत मुलांची बुद्धिस्ट नावे. मित्रांनो, मला माहिती आहे जेव्हा पण तुम्हाला तुमच्या मुलांची नावं ही बौद्ध धर्मावरून जर ठेवायचं असेल तर तुमची खरंच मोठी गोची होते, कारण तुम्हाला खूप सारे नावं हे माहितीच नसतात आणि नाईलाजाने तुम्हाला दुसरी कुठली तरी नावं ठेवावी लागतात. कुठलीही नावं ठेवण्यामध्ये माझी कुठलीच अडकाटी नाही आहे, पण तुम्हाला जर काही बुद्धिस्ट नावं जर पाहिजे असेल तर मी या एपिसोडमध्ये तुम्हाला काही बुद्धिस्ट नावं सांगणार आहेत. हा एपिसोड सुरू होण्यापूर्वी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी आहे तुमचा मित्र समीर आणि तुम्ही पाहतात बोधियुग. मित्रांनो, पहिलं नाव आहे सुनीत. सुनीत एक अशा भिक्षूचं नाव आहे की ज्याला गौतम बुद्धाने दीक्षा दिली होती. मित्रांनो, दुसरं नाव आहे सुदत्त. मित्रांनो, जर तुम्हाला माहिती नसेल तर सांगतो की सुदत्त हे नाव गौतम बुद्धाच्या एका विपासकाचं आहे. तो खूप मोठा सावकार होता आणि तो अनाथांना मदत करायचा, त्यामुळे सुदत्ताला गौतम बुद्धांनी अनाथपिंडक असे नाव दिले होते. तिसरं नाव आहे सुशीम. सुशीम खरंच एक सुंदर नाव आहे आणि हे नाव होतं सम्राट अशोकाच्या भावाचं. चौथं नाव आहे जीवक. जीवक हे आम्रपालीच्या मुलाचं नाव होतं आणि तो पुढे जाऊन एक मोठा वैद्य बनला आणि वैद्य बनून त्याने गौतम बुद्धाच्या संघाची सेवा करणं पसंत केलं. मित्रांनो, पाचवं नाव आहे सारीपुत्र. मित्रांनो, सारीपुत्र हा असा एक भिक्षू होता की गौतम बुद्धाच्या संघामधला अत्यंत महत्त्वाचा असा व्यक्ती होता, कारण गौतम बुद्धानंतर असे दहाच अरहंत झाले तर त्या अरहंतमधला सारीपुत्र हा एक होता. सहावं नाव आहे मोगलान. मोगलान हा सारीपुत्राचा मित्र होता आणि दोघांनीही एकत्रच गौतम बुद्धाकडून बुद्ध धर्माची दीक्षा घेतली. मित्रांनो, सातवं नाव आहे कश्यप. कश्यप हे नाव गौतम बुद्धाच्या एका भिक्षूचं होतं, त्याला लोक महाकश्यप म्हणूनही ओळखत असे. असं मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं की गौतम बुद्धानंतर असे दहाच अरहंत झाले आणि त्याच्यामध्ये महाकश्यप हे देखील होते. मित्रांनो, आठवं नाव आहे महावंश. हे सुद्धा एक शाक्यकालीन नाव होते. मित्रांनो, नववं नाव आहे सुप्रबुद्ध. सुप्रबुद्ध हा गौतम बुद्धाचा आत्याचा नवरा होता. मित्रांनो, दहावं नाव आहे महानाम. महानाम हा गौतम बुद्धाचा चुलत भाऊ होता आणि महानाम हा गौतम बुद्धाबरोबर भिक्षूही झाला होता. तेव्हा गौतम बुद्धाचे वडील शुद्धोधन गेल्यानंतर गादी सांभाळण्यासाठी महानाम हा भिक्षूचा त्याग करून शाक्य कुळातला राजा झाला. मित्रांनो, अकरावं नाव आहे शाक्यान. शाक्यान हे एक सुंदर नाव आहे आणि ते शाक्य कुळामुळे पडलेले आहे. मित्रांनो, बारावं नाव आहे आणि माझ्या सर्वात आवडतीचं नाव आहे अरहंत. आणि जो कोणी सम्मा संबुद्धाचा होतो त्याला लोक अरहंत असे म्हणतात. गौतम बुद्धानंतर दहा असे अरहंत झाले होते. मित्रांनो, तेरावं नाव होतं सुगत. सुगत हे सुद्धा एक मौर्यकालीन नाव होतं.
मित्रांनो, चौदावं नाव आहे साम्यक. गौतम बुद्धाचे जे अष्टांग मार्ग आहेत आणि हे मार्ग साम्यक या शब्दावरून सुरू होतात, म्हणून साम्यक हे एक बुद्धिस्ट आणि एक सुंदर नाव आहे. आणि मित्रांनो, पंधरावं आणि शेवटचं नाव आहे कनिष्क. बुद्धिस्ट राजा कनिष्क याच्यावरून हे नाव पडले आहे. तर मित्रांनो, असे होते मुलांची बुद्धिस्ट नावं. I hope तुम्हाला पुढे जाऊन जर तुमच्या मुलाचं नाव हे बुद्धिस्ट नावावरून ठेवायचं असेल तर हे खूप चांगले पर्याय आहेत. I hope मित्रांनो, हा जर एपिसोड तुम्हाला आवडला असेल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.